चीनमध्ये होणाऱ्या G20 शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. चीनचे राष्ट्राध्यक्ष आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान यांच्याशी नरेंद्र मोदी यांनी केली द्विपक्षीय चर्चा. भारत चीन संबंध केवळ दक्षिण आशियासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी महत्त्वाचे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ब्रिक्स देशांच्या बैठकीत पंतप्रधानांनी घेतला सहभाग. पणजी इथे पुढील महिन्यात होणाऱ्या ब्रिक्स परिषदेसाठी सदस्य देशांना दिलं आमंत्रण. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली 30 सदस्यीय सर्वपक्षीय शिष्टमंडळ श्रीनगरला पोहोचलं. मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्तींसोबत केली चर्चा. मदर तेरेसा यांना आज व्हॅटिकन सिटी इथे संतपद प्रदान. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आनंद. 1971च्या युद्धप्रकरणी दोषी असलेल्या बांगलादेशचा जमाते इस्लामी नेता मीर कासिमला दिली फाशी. पाकिस्ताननं व्यक्त केला खेद. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज सोलापूर दौऱ्यावर. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमात होणार सहभागी. दलित अत्याचार कायद्यासंदर्भात सर्व प्रमुख राजकीय पक्षांनी आढावा घ्यावा, आवश्यकता भासल्यास विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची उद्धव ठाकरे यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी सोलर ॲग्रिकल्चर फीडर योजना आणणार ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे. पडीक जमिनीवर फीडर उभारून कृषी पंपासाठी सौर ऊर्जा उपलब्ध होईल, बावनकुळे यांचं प्रतिपादन. राज्यात स्वच्छ महाराष्ट्र अभियानासोबत प्लास्टिक मुक्ती अभियानही राबवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एसटी कर्मचाऱ्यांना 6% महागाई भत्त्याची वाढ. गणपती उत्सवानिमित्त परिवहन मंत्री दिवाकर रावते यांची घोषणा. ऑगस्टमध्ये 25% रक्कम रोखीने मिळणार. पुण्यात गणेशोत्सव काळात चोख सुरक्षा व्यवस्था. 126 नवीन CCTV कॅमेरे बसवून गर्दीवर नियंत्रण ठेवणार, पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांची माहिती. अखिल भारतीय सार्वजनिक गणेशोत्सव महासंघाने मुंबईतल्या गणेश मंडळांसाठी विमा योजना राबवण्याचा घेतला निर्णय. महासंघाचे प्रमुख सुरेश सरनोबत यांनी दिली माहिती. गोविंद पानसरे हत्येप्रकरणी SITने ताबा घेतलेल्या वीरेंद्र तावडेला 5 दिवसांची पोलीस कोठडी.
मुंबई गोवा महामार्गावर लांजा अंजणारी घाटात खाजगी बसचा अपघात, वाहतूक विस्कळीत, 2 ठार, 19 जखमी. विद्यापीठ अनुदान आयोगाने नेट परीक्षेत योगा विषय समाविष्ट करायला दिली परवानगी, लवकरच अधिसूचना जारी करण्यात येणार. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरीच्या उपांत्यपूर्व सामन्यात पेस मार्टिना हिंगिस जोडी दाखल, राजीव राम कोको वँडेवेधे जोडीचा केला पराभव.